मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्तीला प्रारंभ होतोय. एकशे पंचवीस किलो वजन गटातील ही एक तुल्यबळ लढत. या कुस्तीनंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील अजून एक कुस्ती होईल. त्या कुस्तीचा नामोल्लेख करून झालेला आहे. खेळाडूंसाठी सूचना असेल, आपण वॉर्मअप करून तयार राहायचंय आणि मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला प्रारंभ करून देण्यात आलेला आहे. या कुस्तीनंतर शुभम जाधव मुंबई शहर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध राजेंद्र तागड नाशिक यांनी तयारीत राहायचंय. सायंकाळची वेळ आहे, वातावरणामध्ये थोडासा गारवा असल्या कारणाने खेळाडूंसाठी सूचना असेल, वॉर्मअप करून रेडी राहा आणि सर्व वजन गटांच्या सेमीफायनल्स या ठिकाणी होणार आहेत. उद्या सकाळच्या सत्रामध्ये पुरुष आणि महिला विभागाच्या सर्व वजन गटांच्या अंतिम फेरीचे सामने म्हणजेच फायनल्स आपल्याला पाहायला मिळतील. एकशे पंचवीस किलो वजन गटाची ही दुसरी कुस्ती सुरू आहे. या कुस्तीनंतर अजून एक कुस्ती होईल. शुभम जाधव लाल कॉस्ट्यूम विरुद्ध राजेंद्र तागड निळा कॉस्ट्यूम. आणि एकशे पंचवीस किलो वजन गटातील त्या तिसऱ्या कुस्तीनंतर शहाऐंशी किलो शहाऐंशी किलोच्या क्वार्टर फायनल्स होतील चार. त्यामध्ये आनंद गडदे लाल कॉस्ट्यूम, सखाराम काळे निळा कॉस्ट्यूम, राकेश बंजारे लाल कॉस्ट्यूम, गणेश बहुरे निळा कॉस्ट्यूम, श्रीकांत शेळके लाल कॉस्ट्यूम, आदित्य इंजेकर निळा कॉस्ट्यूम, गोविंद बिराजदार लाल कॉस्ट्यूम आणि संजय सूळ मुंबई शहर निळा कॉस्ट्यूम. शहाऐंशी किलो तयारीत राहायचंय.
या कुस्तीनंतर एकशे पंचेचाळीस किलो वजन गटातील पंचवीसच, येस, एकशे पंचवीस किलो वजन गटातील अजून एक कुस्ती होईल आणि त्यानंतर शहाऐंशी किलो वजन गटातील चार क्वार्टर फायनल होतील. ज्या चार क्वार्टर फायनल पुकारून झालेल्या आहेत, खेळाडूंना सूचना असेल आपण वॉर्मअप करून तयार राहायचंय. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेला.